आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त स्त्री शक्ती सन्मान पुरस्कार सोहळा संपन्न. मनुमानसी संस्थेच्या वतीनं स्त्री शक्ती सन्मान पुरस्कार कालिका मंदिर हॉल, नाशिक येथे उत्साहात संपन्न झाला. यावेळी सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित प्रमुख मान्यवर आणि विशेष उपस्थितांचा संस्थेच्या वतीनं शाल आणि गुलाबपुष्प सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांमध्ये कालिका मंदिर संस्थानचे अध्यक्ष अण्णा पाटील, पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष महेंद्र देशपांडे, महाराष्ट्र राज्य बालहक्क संरक्षण आयोगाच्या सायली पालखेडकर, श्रमिक सेनेचे कार्याध्यक्ष बाळासाहेब पांडे, मिठाईच्या संचालिका श्रीमती कल्पनाताई पांडे, महिला सुरक्षा विभाग नाशिक ग्रामीणच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती मृदुला मनोज नाईक, पांडुरंग बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या संचालिका पूजा खडसे आणि अखिल भारतीय समता परिषदेच्या उपाध्यक्षा रोहिणी रोकडे, तसेच विशेष उपस्थितांमध्ये साई आधार फाउंडेशनचे संजय देशमुख, डॉक्टर आशाताई पाटील, प्राची राव, पुष्पलता ठाकूर, दीप्ती मोरे, शलाका चौधरी, मधुकर कड, मंजुताई जाकडी, स्मिता अहिरे, जयश्री चौधरी, योगिता बागुल, ज्योती जॉर्ज, सोनाली गौतम थोरात, अश्विनी पुरी हे विशेष निमंत्रित उपस्थित होते. स्त्री शक्ती सन्मान पुरस्कारासाठी महाराष्ट्रभरातून नमस्कारसाठी एकूण 112 महिलांना मनुमानसी संस्थेच्या वतीनं ट्रॉफी, फ्रेम, सर्टिफिकेट, मेडल, फेटा, गुलाबपुष्प देऊन सन्मानित करण्यात आलं. या सर्व उपस्थितांनी जेवणाचा आस्वाद घेतला. कार्यक्रमासाठी युनिटी फाउंडेशनच्या संस्थापिका ॲडव्होकेट एकता कदम, राधिका फाउंडेशनच्या संस्थापिका चेतना सेवक, अंतोष धात्रक यांची विशेष उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचं आयोजन मनुमानसी संस्थेच्या संस्थापिका मेघा राजेश शिंपी यांनी केले होते. मनुमानसी संस्थेच्या कविता पाटील, विनया नागरे, मीरा आवारे, कविता गायके, धनश्री गायधणी, रचना चिंतावार, अस्मिता हिरे, कविता गांगुर्डे, विशाखा खैरनार, यमुना लिंगायत, जया बुरुंगे, रुपाली कोठुळे, कविता बाविस्कर, गायत्री सोनार, लीना गिरमे अशा मनुमानसी संस्थेच्या अनेक सदस्यांनी मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. ॲडव्होकेट विनया नागरे सूत्रसंचालन उत्तमरित्या केले. कविता पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाचे मीडिया पार्टनर भारत माझा न्यूज, Arvachin Maharashtra news channel, उत्तर महाराष्ट्र न्यूज चॅनल आणि सोनी गिफ्ट यांचं विशेष सहकार्य लाभले.
काम हे कार्य केलेलं आहे, म्हणून तुम्हाला इथे सन्मानार्थी म्हणून तुमची निवड करण्यात आलेली आहे.
महिला दिन हा 8 मार्च हा महिला दिन म्हणून आपण मनवतो, पण सगळ्यांच्या मते, माझ्याच मते नाही तर सगळेच सांगताना एकच सांगतात की महिला दिन हा एकच दिवस नाही तर सगळे दिवस मनवायला पाहिजे. कारण फक्त घराच्या बाहेर निघणाऱ्या महिला म्हणजे त्या नोकरी करणाऱ्या असो, त्या राजकारणातल्या असो, त्या समाजकारणातल्या असो, त्याच महिला खूप श्रेष्ठ असतात किंवा खूप हे असतात असं नाही. माझ्या मते तरी हाऊस वाईफ आपण ज्यांना म्हणतो ना त्या सर्वश्रेष्ठ, कारण घरात राहून घरच्यांना, सासू सासरे म्हणा, नवरा म्हणा, मुलं म्हणा, या सगळ्यांना सांभाळणं, त्यांच्या पुढच्या भविष्या, मुलांच्या पुढच्या भविष्याचं नियोजन करून त्यांना त्या पद्धतीने आपण डेव्हलप करणं हे फार मोठं काम आहे. नक्कीच मान्य आहे की घरात राहून बाहेरचं पण काम सांभाळणं, पण तरी जेव्हा महिला बाहेरचं काम सांभाळते ना तेव्हा सहकार्य मिळतं, सासू सासऱ्यांचं मिळतं, ह्या पद्धतीने तिचे कामं बऱ्यापैकी वाटले जातात. पण घरात राहून सगळं
इतका आनंदात साजरा होतो. मी म्हणते महिलांना रोजच शुभेच्छा द्यायला पाहिजे, कारण ही महिला या देशाची जननी आहे. हे पाच बोट आहेत आपले. ही महिला म्हणजे अन्नपूर्णा, ही महिला म्हणजे सरस्वती, ही महिला म्हणजे दुर्गा माता, ही महिला म्हणजे काली माता आणि ही महिला म्हणजे लक्ष्मी माता. जेव्हा ती सर्व मुलांना एक नारी शिक्षित सारा देश सुरक्षित, ती जेव्हा मुलांसाठी सर्वांसाठी शिक्षण देऊन त्यांना घडवत असते त्यावेळेला ती सरस्वती असते. जेव्हा एक घरची महिला खूप सुंदर तिच्या हातांचे रस उतरवून छान अन्न तयार करते तेव्हा ती अन्नपूर्णा असते. जेव्हा काही चांगलं काम असतं आणि सगळं व्यवस्थित रीतीने ते हँडल करत असते, फक्त घरातच नव्हे.
नमस्कार, मी मेघा शिंपी, मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेची संस्थापिका आहे. मनुमानसी संस्थेच्या अंतर्गत दरवर्षी महिला जागतिक दिनानिमित्त आपण स्त्री शक्ती सन्मान पुरस्कार घेत असतो. ह्या वर्षीही आम्ही स्त्री शक्ती सन्मान पुरस्कार 2025 जो आम्ही राज्यस्तरीय पुरस्कार देत असतो आणि राज्यातून महिला येत असतात. विविध यवतमाळ झालं, अमरावती, सुरगाणा, सातारा वगैरे अशा मनमाड येथून आमच्या सगळ्या महिला ज्या विविध क्षेत्रात कार्य करतात, उल्लेखनीय कार्य करतात, अशा महिलांसाठी हा पुरस्कार दिला जातो. याच्यामध्ये आम्हाला प्रमुख पाहुणे पांडे मॅडम, नंतर अण्णा सर, त्यानंतर देशपांडे सर, सायली मॅडम, रोकडे मॅडम, नंतर पूजा खडसे मॅडम अशा अनेक मान्यवर आम्हाला इथे लाभलेले होते. ज्या विविध क्षेत्रातून ज्या महिला कार्य करतात अशा आम्ही 91 पुरस्कार दिलेले आहेत. एक कन्यारत्न पुरस्कार दिलेला आहे. विशेष उपस्थिती आमची 17 होती आणि 8 उपस्थित प्रमुख पाहुणे होते. असे आमचे सन्मार्थी सगळ्यांना आम्ही सन्मानित केलेला आहे आणि अगदी आनंदी आणि उत्साहाच्या वातावरणात हा पुरस्कार सोहळा संपन्न झालेला आहे. तरी आपण सर्वांनी आम्हाला जे काही सहकार्य केले, सोनी गिफ्ट झाले. नंतर Arvachin मीडिया, भारत न्यूज आणि उत्तर महाराष्ट्र मीडिया यांनी आम्हाला सपोर्ट केला, त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि महिलांना मी असे आवाहन करते की तुम्ही ज्या विविध क्षेत्रात जे काही कार्य करतात, तर पुरस्कार म्हणजे ही एक प्रेरणा असते आणि आम्ही ती प्रेरणा पुढे चालू ठेवत आहोत. तर त्या प्रेरणेला तुम्ही आम्हाला प्रतिसाद देत चला, दरवर्षी प्रतिसाद देत चला आणि मनुमानसी संस्थेशी तुम्ही जोडा, एवढीच आमची इच्छा आहे. आणि आम्ही सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, आरोग्य, क्रीडा, नंतर अनाथाश्रम, वृद्ध आश्रम, शैक्षणिक, जे काही स्लम एरियातील मुलं असतील त्यांच्यासाठी आम्ही शैक्षणिक वस्तू वाटप करतो. तर आणि पाड्यावरतील महिलांसाठी आमचा एक महिला एक साडी हा उपक्रम आहे. तर आम्हाला नेहमी तुमचं सहकार्य लाभावे ह्या कार्यक्रमांसाठी, ह्या उपक्रमांसाठी. तर मी सर्वांना असे आवाहन करते की मनुमानसी संस्थेशी जोडा आणि आमच्या सोबत राहा, एवढीच माझी विनंती. धन्यवाद. पुढील कार्यक्रम आमचा असा आहे की आम्ही 1 मे निमित्त, 1 मे महाराष्ट्र दिन आहे आणि 14 मे हा मदर्स डे आहे. त्या निमित्ताने आम्ही मदर्स डे निमित्ताने आम्ही सिंगल मदर पुरस्कार हा ठेवत आहोत. ज्या काही ह्या आहेत विधवा, घटस्फोटित ज्या महिला आहेत त्यांना आम्ही सुपर वुमन पुरस्कार देतो. आणि 1 मे निमित्त आम्ही कोणता प्रोग्राम ठेवणार आहोत तो आम्ही लवकरच सांगू. आता आम्ही तो अनाऊन्स करत नाही, पण आम्ही जो सिंगल मदर पुरस्कार आहे तो आम्ही घोषित करत आहोत. तर ज्याही महिला असतील अशा, तर त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा. माझा नंबर आहे 8237241138. तर त्यांनी संपर्क साधल्यानंतर त्यांना माहिती दिली जाईल. धन्यवाद.
मी ॲडव्होकेट विनया अमित नागरे. मी मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेवर मार्गदर्शक सल्लागार आहे. आताच मेघाताईंनी आमच्या संस्थेबद्दल सगळ्या आमच्या संस्थेच्या कार्याबद्दल आपल्याला सांगितलंच आहे. यातच अजून आम्ही एक सांगू इच्छितो की ज्या पीडित महिला आहेत त्या महिलांना ज्या कायद्याची माहिती नाही, त्या कायद्याच्या अंतर्गत तसेच सेल्फ डिफेन्सचे प्रोग्राम आम्ही लवकरच घेणार आहोत. त्याचप्रमाणे ज्या पीडित महिला आहेत परंतु त्या कोणत्याही प्रकारचे पैसे देऊन वकील लावू शकत नाही, त्यांच्यासाठी आमच्या संस्थेच्या नेहमीच दरवाजे उघडे आहेत. तुम्ही प्रत्येक वेळेस येऊन आमच्या संस्थेकडून मदत घ्या. आम्ही आमच्या परीने पूर्णपणे सहकार्य करू आणि कोणतीही अडचण आली तर त्यांना मदत करण्यासाठी आमची संस्था सदैव तत्पर आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी उर्मिला गुजर. मनुमानसी संस्थेचं मला एक पॅम्पलेट मागच्या महिन्यात मिळालं होतं. तर मी सहज मेघाताईंना फोन केला, तर मेधाताईंची समजून सांगण्याची पद्धत आणि ते ऐकून मला खूप हायसं वाटलं. आणि त्यांची जी चिकाटी आहे, धडाडी आहे, ते आज कार्य बघून त्यांचं तर माझे म्हणजे आनंद अश्रू गगनात मावत नाहीये. मी माझ्या आईला, काकूला, भाऊजाईला पण सांगितलं, एक आपल्याच समाजाच्या ताई आहे, त्यांचं मला हे करायचं आहे नॉमिनेशनसाठी, तुम्ही मला हे करावं, तुमचं मी नाव देत आहे. तर मग मी त्यांचं नाव दिलं. मग माझ्या काकू ज्या 35 वर्षापासून भोजनालय चालवतात, मी त्यांना बोलवलं. माझी भाऊजाई आहे, ती पण फॅशन डिझायनिंग करते, तिला पण बोलवलं आणि आईला पण बोलवलं. ती 50 वर्षापासून शिवण क्लासेस घेते आणि माझा स्वतःचा 20 वर्षापासून श्रीनिवास हँडीक्राफ्ट नावाने बिझनेस आहे. तर मी तो ऑनलाईन करते. माझा म्हणजे मालाचा सप्लाय हा परदेशात सुद्धा जातो आणि त्याचं एक आनंदाची पोचपावती म्हणून आज मेघाताई थ्रू ती अजूनच मला मोटिवेशन म्हणून मिळालेली आहे. तर मेधाताई, तुमचे खूप खूप आभार आणि तुमच्या टीमचेही खूप आभार. मी आईला तेच म्हटलं, आता पुढच्या वर्षी मी या संस्थेची सभासद होणार आणि मेधाताईंच्या हाताखाली मी थोडं काहीतरी माझा खारीचा वाटा देणार म्हटलं. धन्यवाद. मनुमानसी संस्थेचे खूप खूप धन्यवाद आणि मी आभारी आहे त्यांचे.
यांच्यातर्फे मला जो सन्मान मिळाला तर मला खूप छान वाटलं. असेच पुरस्कार दुसऱ्या महिलांना कार्यरत असून त्यांना मिळत राहू, एवढीच माझी इच्छा.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.